नमस्कार काव्यरसिक हो, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक मराठी कविता ऐकूया. जे कवींचे काही व्हॉट्सअप समूह आहेत त्यात कवितांचे विषय देतात. तो विषय दिला होता हातांवरच्या रेषा, त्यावरून ही कविता आहे रेषांचं गुपित, कवितेचे शीर्षक आहे. आत्ताच एक काही दिवसापूर्वी आपल्या चॅनलवर श्रद्धा अंधश्रद्धा अशा कविता सादर केलेली होती. अर्थात त्या कवितेचा ह्या कवितेचा संबंध काय आहे? हातांवरच्या रेषा म्हटलं की बहुतेक सारे अंधश्रद्धा हे असं सुरूच करणार. तर प्रत्येकाने प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवला पाहिजे असंही नाही. जो तो स्वानुभवातून कधीकधी न पटणाऱ्या गोष्टीसुद्धा पटू लागतात. जे माणसं विश्वास ठेवतात समजा ज्योतिषावर, ते प्रत्येक गोष्ट काय ज्योतिषाला विचारून करत नाहीत. पण कधी काही यशच येत नसेल किंवा एखाद्या गोष्टी सिद्धीस जाईल का हे विचारण्यासाठी कोणते ज्योतिषाकडे जात असतील तर त्याची चेष्टा करण्यात काय अर्थ नाही. त्यांना तसा अनुभव येत असेल. अर्थात तुमचा प्रश्न किती अचूक आहे आणि ज्याला आपण विचारतोय त्याचा अभ्यास किती दांडगा आहे आणि शेवटी आपली वेळ, ह्यावर सुद्धा हे सगळं अवलंबून असतं. आता बघा ना, हाताच्या रेषा, माणसांचा आवाज काही माणसांसारखा असतो, चेहरेपट्टी सारखी असते, लकब, काही सवयी, चालणं, उभं राहणं ह्या सगळ्या सारख्या असू शकतात, पण प्रत्येक माणसाच्या हातावरच्या रेषा ह्या वेगळ्याच असतात. अगणित माणसं घेतली तरी अगणित रेषा असतात. इतका छोटासा अंगठा आहे तर त्यावर विधात्याने किती वेगळ्या कलाकृती सादर केल्यात. आणि म्हणूनच खूण पटवायला आजही हाताचे ठसे पाहिले जातात. आपण आता आधार कार्ड काढलं तेव्हा प्रत्येक बोटाचे ठसे दिले, डोळ्यांचे फोटो घेतले, मग त्यात बदल असतो म्हणून ते बघितलं जातं. मग जर प्रत्येक माणसाच्या हाताच्या रेषात जर फरक असेल तर त्या रेषांवरून कदाचित भविष्यही कळत असेल थोडंफार, हे नाकारता येणार नाही. पूर्ण सत्य आहे असंही म्हणता येणार नाही. मी मगाशी सांगितलं, ज्याचा जितका अभ्यास तितकं त्याला त्या शास्त्रातलं कळणार, कोणत्याही शास्त्रातलं. आता आपण कविता ऐकूया. रेषांचे गुपित. असे मानती पिढ्यानपिढ्या, असे मानती पिढ्यानपिढ्या माणसाच्या हातावरील रेषा वदती भूत भविष्यातील घटना, वदती भूत भविष्यातील घटना, दावती पुढे जाण्या योग्य दिशा, दावती पुढे जाण्या योग्य दिशा.
प्रत्येकाचा हात दिसे सारखा, प्रत्येकाचा हात दिसे सारखा तरी त्यात असतो सूक्ष्म फरक. प्रत्येकाचा हात दिसे सारखा तरी त्यात असतो सूक्ष्म फरक. म्हणून घेतात बोटांचे ठसे, म्हणून घेतात बोटांचे ठसे पटवण्या अचूक ओळख, पचव पटवण्या अचूक ओळख. आवाज रंगरूप सवयी कधी, आवाज रंगरूप सवयी कधी असल्या समान दोन व्यक्तींच्या. आवाज रंग रूप सवयी जरी असल्या समान दोन व्यक्तींच्या, हातावरील रेषा मात्र कधीच नसतात एकसारख्या दोघांच्या. हातावरील रेषा मात्र कधीच नसतात एकसारख्या दोघांच्या. ज्योतिषी कुणी पाहे कुंडली, ज्योतिषी कुणी पाहे कुंडली, कुणी चेहरा तर पाहे कुणी हात. ज्योतिषी कुणी पाहे कुंडली, कुणी चेहरा तर पाहे कुणी हात. गुन्हेगार पकडण्या पोलिसांना बोटांच्या ठशांचीच होते मदत. गुन्हेगार पकडण्या पोलिसांना बोटांच्या ठशांचीच होते मदत. अंतराळाचा शोध घेऊ पाहतो वेद, अंतराळाचा घेऊ पाहतो वेद जाणले जरी शरीरशास्त्र. माणसाने अंतराळाचा घेऊ पाहतो वेद जाणले जरी शरीरशास्त्र, गूढ नाही उकलले मानवा विधात्याच्या निर्मितीचे मात्र. गूढ नाही उकलले मानवा विधात्याच्या निर्मितीचे मात्र. जसं आपण सगळं बनवतो पण रक्त बनवू शकत नाही, तसेच हे काही गूढ आहेत. हाताच्या ठसे म्हणा, हातावरच्या रेषा म्हणा, हे सगळं गूढ आहे, ते मानवाला अजून उकल झाले नाही त्याची. म्हणून अंतराचा घेऊ पाहतो वेद जाणले जरी शरीरशास्त्र, अंतराचा घेऊ पाहतो वेद जाणले जरी शरीरशास्त्र, गूढ नाही उकलले मानवा विधात्याच्या निर्मितीचे मात्र. तळ हातावरील रेषांचे कुतूहल, तळ हातावरील रेषांचे कुतूहल जाणावे वाटते जरी प्रत्येकाला. तळ हातावरील रेषांचे कुतूहल जाणावे वाटते जरी प्रत्येकाला, पण ते जाणून कशी राहील रंगत, पण ते जाणून कशी राहील रंगत, काय अर्थ राहील जीवनाला, काय अर्थ राहील जीवनाला. म्हणून ज्या गोष्टी गूढ आहेत, आपल्याला समजत नाहीत, जसं मृत्यू कोणाचा कधी आहे, तेच कितीतरी चांगलं आहे. मित्रांनो, हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा विषय आहे. तुम्हाला कविता आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमचे काय अनुभव असतील तर कविता कशी वाटली तेही लिहा, तुमच्या मित्रमंडळींना कविता शेअर करा. या चॅनलवर आता जवळपास साडेतीनशे कविता व्हायला आल्या, तीनशे चाळीस कविता झाल्या असतील. वेळ मिळेल तर नक्की ऐका. चॅनलला कोण नवीन असेल किंवा कोणाचं राहिलं असेल तर सबस्क्राईब जरूर करा. आता परत भेटू एक पुन्हा नवीन कविता घेऊन. धन्यवाद.